नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कर्जमाफी होणार पण कुणाची होणार? बावनकुळेजी काय म्हणतायत बघा एक वेळा.
कुठल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज माफ करण्याची गरज आहे? काही लोकांना घरं बांधलेले आहेत मोठे मोठे शेतामध्ये, त्यांनी दाखवलं आहे लोन. काहींनी फार्म हाऊस बांधले, त्यांनी लोन दाखवलं आहे. त्यामुळं राज्यातील पात्र शेतकऱ्यांना ज्यांना खरंच गरज आहे, 40-40 वर्षापासून शेतीमध्ये राबतात, कर्ज संपत नाही, अशाची कर्जमाफीची गरज आहे. आणि आज तर शेतकऱ्यांना खरी गरज काय, कुठल्या ना कुठल्या मार्गातनं पिकाची नुकसान भरपाई यातून कॅश पैसे दिले पाहिजे. कर्जमाफीचे पैसे कुठे जाणार आहे? बँकात जाणार आहे. त्यामुळं बँकाचं कर्ज आपण त्या ठिकाणी पूर्ण या राज्याची संपूर्ण चौकशी जी समिती नेमली आपण कर्जमाफी करता, ती समिती अभ्यास करताय. निश्चितपणे मला विश्वास आहे की आमचं सरकार कर्जमाफीकडे चाललं आहे.
तर मंडळी, हे होते चंद्रशेखर बावनकुळे साहेब. यांनी आम्ही सरकार हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आग्रही आहे, हे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित केली जाईल, अशी वेगवेगळी आश्वासनं यावेळेस चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी आणि जनतेसाठी दिलेली आहेत. मग आता ही कर्जमाफी जी आहे ती कर्जमाफी कशी होणार, कुणाची होणार? आता त्यांनी सांगताना एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगितला आहे मंडळी. काही लोकांनी शेतामध्ये बंगले बांधून ठेवले आणि हे बंगले बांधण्यासाठी त्यांनी शेतीवरती कर्ज घेतलं. त्या ठिकाणी दाखवलेलं आहे की कर्ज आहे शेतीच्या सातबाऱ्यावर आणि त्या ठिकाणी बंगले बांधण्यात आलेले आहेत. काहींनी या कर्जाचा वेगळ्या माध्यमातून उपयोग केला. तर अशा सगळ्या मंडळींची कर्जमाफी करणं हे कितपत योग्य आहे? आणि ज्या मंडळींनी शेती व्यतिरिक्त इतर कारणांसाठी कर्ज हे बँकांकडनं घेतले असतील अशा मंडळींची कर्ज हे सरकार माफ करणार आहे का? आणि कर्ज माफ करणार आहे तर कुणाची करणार आहेत? तर बावनकुळे यांनी सांगताना एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगितलेला आहे मंडळी, की त्यामध्ये ज्या जेन्युअन खऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आपण करणार आहोत, ज्या शेतकऱ्यांनी मागच्या 40-40 वर्षांपासनं कर्ज हे त्यांना फेडता आलेले नाही आहे, केवळ शेतीच्या उपयोगासाठीच त्यांनी कर्ज घेतलेले आहेत, अशांचे आपण निश्चितच कर्जमाफीचा विचार हे सरकार करत आहे असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी या व्हिडिओमधनं स्पष्ट केलेलं आहे. तर हा कर्जमाफीचा, कर्जमुक्तीचा जो काही निर्णय सरकार घेणार आहे, या निर्णयासाठी बच्चू कडू हे अतिशय महत्त्वाचे दुवे या ठिकाणी समोर आलेले आहेत. मागच्या काही दिवसांपासून बच्चू कडू यांचं नागपूर या ठिकाणी मोठं आंदोलन सुरू आहे. शरद जोशींच्या आंदोलनानंतर सगळ्यात मोठं आंदोलन हे नागपूरमध्ये बघायला मिळतंय आणि त्याचं श्रेय हे बच्चू कडू यांना दिलं जातं. तर मंडळी, बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी सरकारच्या सोबत बच्चू कडू यांच्या शिष्टमंडळाची कॅबिनेट बैठक आयोजित केली आहे. आज सायंकाळी 7 वाजता ती बैठक पार पडते आहे आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा, कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामध्ये बावनकुळे यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत. पण एक अतिशय मोठा पण यामध्ये येतोय आणि तो म्हणजे की कर्जमाफी करायची पण कुणाची करायची? प्रत्येक जण शेतकरी आहे, प्रत्येकाकडे सातबारा आहे, त्या सातबाऱ्यावरती कर्ज आहे. आता ते कर्ज कशासाठी घेतलेलं आहे, त्यातनं काय काय त्यांनी कर्जाच्या माध्यमातून उभं केलेलं आहे, हे सगळं तपासणं आणि याची चाळणी करणं देखील गरजेची असल्याचं बावनकुळे यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे कर्जमाफी होईल पण त्या शेतकऱ्यांची होईल जे खरंच 40-40 वर्षांपासून पीडित आहे, असा शब्द त्यांनी वापरला. त्यामुळे निश्चितच या कर्जमाफीमध्ये जे कर्ज आहेत, मोठे कर्ज असतील कदाचित, ते कर्ज सोडून इतर कर्जांच्या संदर्भाने विचार केला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कर्ज कुणाची माफ होतील? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.